नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठी ठाकरे गटाच्या स्वबळावर लढण्याच्या भूमिकेमागे नेमके कारण काय आहे, ठाकरे गट स्वबळावर लढवण्याचं नेमके कारण काय हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत लाजिरवाण्याचा पराभवानंतर महाविकास आघाडीचा आपल्याला फायदा काय असा प्रश्न शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते विचारत आहेत. यानंतर कार्यकर्त्यांचा वाढत्या दबावाखाली शिवसेना शनिवारी सर्व स्थानिक स्वराज्य आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचं जाहीर केलं. यामध्ये शिवसेनासाठी प्रतिष्ठेन बाह्य मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकाचा समावेश आहे. मुंबईपासून नागपुरापर्यंत महानगरपालिका निवडणुका आम्ही स्वबळावर लढू. एकदाच काय होतं ते होऊ द्या, आम्हाला स्वतःला आजमावायचे आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आम्हाला यासाठी परवानगी दिली, असे विधान राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी शनिवारी नागपुरात केले होते. राऊत यांच्या या विधानानंतर महाविकास आघाडीसह महायुतीतून प्रतिक्रिया येत आहेत. ठाकरेंवर कार्यकर्त्यांचा दबाव याकडे लक्ष देऊया आपण. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेनेचे उद्धव ठाकरे आमदार आणि कार्यकर्त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवण्यासाठी दबाव येत होता. यानंतर हे पाऊल उचलण्यात आलं आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या अवघ्या 46 जागा निवडून आल्या. त्यामध्ये शिवसेने उद्धव ठाकरे गटाच्या 20 तर काँग्रेस 16 आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या 10 जागांचा समावेश होता. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर पक्षाच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीशी संबंध तोडण्याचे आणि स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा विचार करावा असं सांगितलं होतं. विधानसभेच्या निकालानंतर 2 दिवसांनी झालेल्या पक्षाच्या बैठकीत भव्य संख्या आमदारांनी ठाकरे यांना महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची विनंती केली होती. या आमदार आणि नेत्यांनी असा युक्तिवाद होतो की महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यास तळातील कार्यकर्त्यांशी पुन्हा संपर्क निर्माण करण्यात आणि त्यांना शिंदे सेनेकडे जाण्यापासून रोखण्यास मदत होईल. मुंबई महानगरपालिका निवडणूक याकडे आपण लक्ष देऊया. दरम्यान 1970 पासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. या महत्त्वाच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षापासून वेगळं झाल्यास भाजप आणि शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला रोखण्यास मदत होईल. नागपुरात संजय राऊत यांनी स्वबळावर नारा दिला असला तरी ते महाविकास आघाडीपासून वेगळे होणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. ते म्हणाले, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढवायची संधी मिळाली नाही, त्यामुळे पक्षाच्या वाढती खुटली आमचा पक्ष भक्कम करण्यासाठी आम्ही आता महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि परिषद निवडणुका स्वतंत्रपणे लढवण्याचा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवत नाही तोपर्यंत आम्हाला आमची ताकद पूर्णपणे समजणार नाही. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आघाडीची गरज होती, त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढवता आली नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांना मी संधी देण्याची संधी आहे.
विधानसभा निवडणुकीनंतर आमच्या अनेक नेत्यांना असं व्यक्त केलं की जर आपण स्वतंत्रपणे लढलो असतो तर आपल्याला 20 पेक्षा जास्त जागा मिळाल्या असत्या, असे दक्षिण मुंबईचे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत. मग राष्ट्रवादी काँग्रेसची प्रतिक्रिया काय याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान शिवसेनेचे उद्धव ठाकरे या घोषणेनंतर राज्य काँग्रेसचे सावध प्रतिक्रिया दिली आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी स्वतंत्रपणे लढवण्याची भावना असल्याचे काँग्रेसने म्हटले आहे. सर्वप्रथम संजय राऊत हे पक्षाध्यक्ष नाहीत. उद्धव ठाकरे यांनी ही घोषणा केली असती तर आम्ही प्रतिसाद दिला असता. आमचे असे मत आहेत की अशी विधाने सर्वसामान्यांकरता केली जाऊ नयेत आणि त्याऐवजी वरिष्ठ नेत्यांमध्ये प्रथम चर्चा केली पाहिजेत, असं मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आणि लोकसभा खासदार वर्षा गायकवाड म्हणाले. दरम्यान महाविकास आघाडीत आणखी एक घटक पक्ष असलेले राष्ट्रवादी शरद पवार गट म्हणाला की ज्यांचे राज्य नेतृत्व स्थानिक संस्थेच्या निवडणुकाबाबतच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करत नाहीत त्यांचा निर्णय त्यांच्या जिल्हा समित्या घेतील. आम्ही स्थानिक पातळीवर काय सुरू आहेत याची माहिती घेऊन स्थानिक नेत्यांना निर्णय घेण्याचा अधिकार देतो, असं राष्ट्रवादीचे प्रवक्ते महेश तपासे म्हणाले. यावेळी त्यांनी असंही निदर्शन आणून दिलं की UPA 1 आणि UPA 2 या दोन्ही काळात काँग्रेस आणि राष्ट्रवादीने महाराष्ट्राच्या विविध भागात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवल्या होत्या. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.